बातमी आहे Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि दिव्यांग भवन फाउंडेशन आयोजित पर्पल जल्लोष दोन हजार पंचवीस दिव्यांगाचा महाउत्सवाची. Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि दिव्यांग भवन फाउंडेशनच्या अंतर्गत पर्पल जल्लोष दोन हजार पंचवीस दिव्यांगाचा महाउत्सव या कार्यक्रमाचे दिनांक सतरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. या महाउत्सवामध्ये दिव्यांगांसाठी कवी व साहित्य संमेलन, नृत्य, फॅशन शो अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच जवळपास चाळीस एन जी ओ कडून दिव्यांगांसाठी शैक्षणिक संस्था, घरकुल आणि कल्चरल संस्था, handicap welfare, art gallery, animation training, autism व डाऊन सिंड्रोम असलेल्यांसाठी नवीन ॲप अशा विविध स्टॉलचे आयोजन करण्यात आले आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी चैताली साटोटे यांनी. पाहूयात.
Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि दिव्यांग भवन फाउंडेशनच्या वतीने पर्पल जल्लोष दोन हजार पंचवीस दिव्यांगाचा महाउत्सव या कार्यक्रमाची आज सकाळी दहा वाजतापासून सुरुवात झालेली आहे आणि या कार्यक्रमासाठी Pimpri Chinchwad शहरातील अनेक दिव्यांग इथे उपस्थिती राहून या कार्यक्रमाचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. कार्यक्रमाच्या साठी आपण बघू शकतो की इथे जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी राईड म्हणजे नेण्या आणण्याची सुद्धा सोय इथे करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की दिव्यांग जे आहेत ते या राईडच्या मार्फत ते त्या कार्यक्रमाच्या ऑडिटोरियम पर्यंत पोहोचू शकत आहेत. तर आपण बघू शकतो की इथे जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी नेण्या आणण्याची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. काय सांगाल याबद्दल, कसं वाटतंय?
चांगलं वाटते. अपंगासाठी असंच कार्य कार्य करावं, चांगलं कार्य करावं ते आम्हाला असे माझे एवढं म्हणणं आहे. आणि असंच पुढे कार्यक्रम करावं आहे माझी मनापासून इच्छा आहे. दिव्यांगाच्या कलागुणाला वाव दिल्याबद्दल Pimpri Chinchwadचे मी हार्दिक स्वागत करत आहे.
दिव्यांगांचा महाउत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याबद्दल
अ, खूप छान वाटतंय की असं क- म्हणजे दिव्यांगांसाठी आज एक विशेष अ, उपक्रम होतोय आणि असे उपक्रम होत राहावेत की ज्याच्यानी त्यांच्यातल्याही सुप्त कलागुणांना वाव मिळेल. Thank you.
तर आणखी जो संपूर्ण परिसरामध्ये दिव्यांगांसाठी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, त्यामध्ये अनेक स्टॉल आहेत, निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन यामध्ये करण्यात आलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, फॅशन शो, आज कवी संमेलन, साहित्य संमेलन याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच आनंद येथे जे दिव्यांग आहेत ते घेत आहेत. पाहू शकतो इथे अनेक स्टॉल इथे एनजीओच्या मार्फत लावण्यात आलेले आहेत. दिव्यांगांसाठी अनेक नवीन नवीन ज्या संस्था आहेत त्यांनी घरकुल संस्था म्हणावं लागेल, शैक्षणिक संस्था आहेत, तसेच अ, अनेक तांत्रिक अशा संस्था आहेत ज्या ज्या दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करून देत आहेत. आपल्या समोर एक घरकुल अपंग सहाय्य संस्था आहे, यांच्याकडून आपण जाणून घेऊयात या संस्थेचं महत्व आणि दिव्यांगांसाठी ती संस्था कशी काम करते.
नमस्कार, माझं नाव ममता वर्मा. मी सर्व पेंटिंग मी स्वतः घरी बनवते आणि क्ले आर्टचे ज्वेलरी बनवते, कप बनवते, मिनी पेंटिंग, बॅग पेंटिंग करते, लॅम्प असे वेगवेगळे प्रकार बनवते. हा माझा फर्स्ट टाइम आहे इथे.
तुम्हाला या दिव्यांग महोत्सवामध्ये आल्याबद्दल कसं वाटतं?
छान वाटतंय, पहिल्यांदा आले, छान वाटतंय.
आणखी काय संदेश द्याल तुम्ही, जे घरगुती जे घरकुल संस्था ही जे चालवतात याबद्दल काय संदेश?
संगीताताई जोशींनी यांनी मला इथे बोलवलं आणि मी इथे पहिल्यांदा पाठ करते. छान वाटतंय. मला माहिती नव्हतं हँडिकॅपच्या मध्ये किती किती सोयी आहे वगैरे. आता तर हळूहळू समजायला लागलंय मला.
ज्योती सोनावणे, अ, मी प्रथममधून आहे. अ, प्रथम गेले तीस वर्षापासून मुलांसोबत काम करतो. आम्ही शिक्षणावर बेसिकली जास्तीत जास्त काम आहे. इथे जो आमचा सेटअप आहे सध्या इन्क्लुझिव्ह एज्युकेशनवर आहे. अ, मुलांना स- म्हणजे दिव्यांग मुलांसोबत आम्ही जास्तीत जास्त काम करतो. दिव्यांग मुलांना अ, सर्व मुलांसोबत समावेशित कसं शिक्षण घेता येईल त्याचं जास्तीत जास्त आमचा फोकस आहे. त्यासाठी हे इथे जे ठेवलेले आहे हँडमेड टी एल एम आहेत, ते यूज करून मुलांना कसं सर्वांसोबत समावेशी शिक्षण देऊ शकतो त्यासाठी आमचं जास्तीत जास्त वर्क आहे. आमचं एम आहे की मुलांना समावेशित शिक्षण देणं आणि आमचा गव्हर्नमेंट सोबत टायअप आहे. समग्र शिक्षा अभियान सोबत आम्ही मिळून काम करतो, त्यांच्याशी कोलॅबरेशन सोबत आम्ही त्यांच्यासोबत काम करतो. इथे जसं आमचे बुक्स आहेत जे प्रथमने अ, स्वतः आम्ही लिहिलेले आहेत, अ, जे मुलांना कसे पुढे जा शिक्षणाचा अ, शिक्षणाच्या थ्रू आपण जाऊ शकतो पुढे, त्यांचे वर्क करून त्यांच्यावर, मग त्याच्यामध्ये सर्व ते स्टडी दिलेले आहे की अ, तुम्ही आपण कसे पुढे जाऊ शकतो. हे सर्व इथे प्रथमचं आहे. हे तुम्ही इथे पोस्टर्स, पिक्चर वगैरे बघू शकता. हे सध्या आमचे I C centres आहेत. आमच्या I C सेंटर्समध्ये मुलांना आम्ही थेरपी आणि लर्निंग आम्ही प्रोव्हाइड करतो, जसं की physiotherapy, learning therapy, physio, O T आणि स्पीच थेरपी मुलांना आम्ही प्रोव्हाइड करतो. जसं लर्निंग आहे, काही मुलं अ, अभ्यासामध्ये काही कमी आहेत किंवा त्यांना फोकस नाही होत आहे, अ, त्यासाठी आम्ही लर्निंगही तिथे प्रोव्हाइड करतो मुलांना. आमच्याकडे स्पेशल एज्युकेटर्स आहेत, आमच्याकडे थेरपिस्ट आहेत आणि त्या थ्रू आम्ही अ, मुलांना एज्युकेटेड करण्याचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त गव्हर्नमेंटशी टायअप करून.
नमस्कार, मी नई दिशावरून बोलते. माझं नाव अदिती आहे. आम्ही मी एक हेल्पलाईन काउन्सिलर आहे नई दिशासोबत. अ, नई दिशा हे हैदराबाद बेस्ड एन जी ओ आहे, जे पालकांसाठी काम करतात ज्यांच्या मुलांना autism, Down syndrome, cerebral palsy असे विकासात्मक अ, विकलांगता असतात.
आम्ही त्यांना सर्व्हिस डिरेक्टरीची माहिती प्रोव्हाइड करतात, ज्याच्यामध्ये थेरपिस्ट, स्पेशल स्कूल्स याची माहिती आम्ही प्रोव्हाइड करतात, काउन्सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड करतात आणि सोशल वर्क संबंधित जे जसं यू डी आय डी किंवा गव्हर्नमेंट स्कीम्स या बाबतीत पण आमचं के वाय आर प्रोग्राम आहे, ज्याच्यात एक चॅटबॉट आहे व्हॉट्सअप हेल्पलाईनवर. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात eight four four eight four four eight double nine सिक्सवर. आमचं WhatsApp helpline number Monday to Saturday नऊ ते सहा अवेलेबल असतं.
तर आपल्यासोबत अ, वैभव सांगले आहेत, ज्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते वैभव आर्ट गॅलरी जे पेंटिंग करतात त्याच्यासाठी अवॉर्ड मिळालेला आहे. आपण जाणून घेऊयात त्यांच्या या आर्ट गॅलरी बद्दल.
नमस्कार, मी वैभव तानाजी चांगळे, मी अकोल्यावरून आलेलो आहे आणि मी दिव्यांग आहे. मला दोन्ही कानांना ऐकायला येत नसल्यामुळे तर मी प्रोफेशनल आर्टिस्ट आहे आणि मी स्वतः पेंटिंगचं काम करतो आणि माझं एज्युकेशन पेंटिंगमध्ये रेडिओ स्कूल ऑफ आर्टमधून बी एफ ए केलेलं आहे पेंटिंगमध्ये. आणि मला पेंटिंगमध्ये अं, जागतिक दिव्यांग दिन दोन हजार तेवीसला मला पेंटिंगमध्ये राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. आणि आज मी पर्पल जल्लोष या पुण्याच्या ठिकाणी मी आज माझ्या इथं पेंटिंगचा स्टॉल मिळालेला आहे आणि दिव्यांग भवनमधून. आणि मला खूप अं, खूप छान वाटलं इथं स्टॉलमध्ये, दिव्यांग भवनमध्ये. या या वेळेत माझ्या स्टॉलवर प्रत्यक्ष भेट घ्या, जेणेकरून तुमची पण अं, खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी उर्मिला यादव. माझ्या ह्या दोन मुली, ही स्वराली यादव आणि ही सृष्टी यादव. ही मोठी आणि ही छोटी. अ, ही ॲनिमे आर्टिस्ट आहे आणि लहानपणापासून ती स्वतःहून अ, मेहनत घेऊन शिकले कोणाच्याही मार्गदर्शनाशिवाय. आणि अ, या पर्पल जल्लोषनी आम्हाला जो एक प्लॅटफॉर्म दिला की तिची एक कला जगासमोर यावी अशी आमच्या सर्व कुटुंबाची पहिल्यापासून इच्छा होती, ती आज पूर्ण झाली पर्पल जल्लोषमुळे. अ, ती लोकांसमोर तिची अ, कला आली आणि लोक तिला आता सपोर्ट करतील अशी आशा आहे. आणि अ, त्यांना थोडं अ, अ, दोघींनाही अ, काय ते म्हणतात ते थोडं मॉरल सपोर्ट मिळेल आणि थोडं त्यांना अ, प्रोत्साहन मिळेल. ह्यामुळे अ, खूप छान वाटतंय. म्हणजे हे जे केलंय उप- उपक्रम खरंच खूप छान आहे. अशांसाठी, अशा म्हणजे दिव्यांगांसाठी खूप छान आहे. त्यांना एक मुख्य प्रवाहात येण्याची एक छान संधी दिली आहे, त्याबद्दल अ, खूप धन्यवाद सगळ्यांचेच.
हॅलो, तर माझं नाव निषाद. मी इगलस मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेडचा डिरेक्टर आहे. अ, ही आमची व्हेकल आहे अ, सारथी म्हणून. तर ही आता तसं बघायला गेलं तर वर्ल्डमध्ये सगळ्यात light lightest completely foldable car ट्रकमध्ये आपण ठेवू शकतो अशा पद्धतीची मोटराइज व्हीलचेअर आहे, ज्याला आम्ही ट्रायबाईक ट्रायबाईक म्हणतो. याचा पंचवीस किलोमीटर पर आवर स्पीड आहे. लायसन्स, रजिस्ट्रेशन काही लागत नाही. एकदा चार्ज केल्यावर फोर्टी किलोमीटरची रेंज आहे आणि ह्याच्या नंतरचं मॉडेल पण आम्ही आता लॉन्च करतोय फेब्रुवारीमध्ये. तर हे प्रोडक्ट खूप आवडते लोकांना आणि फक्त ज्यांना चालता येत नाही, डिसेबल्ड असे नाही, तर अं, मोठ्या मोठ्या कॅम्पसेसमध्ये रेग्युलर लोक पण वापरतायत आणि अबोव सिक्स्टी एज वाले लोक पण वापरतायत. Thank you so much.
खूपच प्रेरणादायी.
आणि वातावरण सगळं उत्साहित आहे. सगळे म्हणजे दिव्यांग कवी, नव नवकवी जे आहेत त्यांना लिहिण्याची ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल याच्यातून.
आणखी जे दिव्यांग आहेत त्यांना काय आव्हान कराल, कसा आनंद होईल?
ह्या निमित्तानं लिहिलं पाहिजे, विचार केला पाहिजे, काहीतरी अभिव्यक्त झाली पाहिजे, म्हणजे समाजाला कळतील की लोक कसे ते विचार काय करतात आणि त्यांची अपेक्षा काय आहेत. त्यांनी लिहिल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यामुळे ह्या साहित्याचा जागर खूप महत्वाचा आहे.
ठीक.